मित्रांनो नमस्कार. आजचा आपला जो व्हिडिओचा विषय आहे की बरीच रुग्ण माझ्यापासून खूप दूर राहतात किंवा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांच्यासाठी ऑनलाईन कोणती औषधी माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याची कंटेंट काय आहेत, त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, या सर्व विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने ह्या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा तुम्हाला मार्गदर्शन आणि काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, असं बऱ्याच वेळा होतं की तुम्हाला माझ्या क्लिनिकपर्यंत येणं शक्य नसतं, कारण की माझी जी प्रॅक्टिस आहे ती संभाजीनगर इथं मेन आहे, त्याच्यानंतर पुणे येथे आहे जिथं मी शनिवार रविवारी येतो, व्हिजिट देतो, आणि मुंबईला आहे, मुंबईला पण मी एक फक्त शनिवार व्हिजिट देतो. तर मित्रांनो, तुम्ही जर या तिन्ही ठिकाणापासून खूप दूर राहत असाल तर तुम्हाला घर बसल्या औषधी मी तुम्हाला पाठवू शकतो. जर तुमच्या लैंगिक समस्या Erectile dysfunction, Premature ejaculation किंवा Masturbation प्रॉब्लेम, नाईटफॉलचे प्रॉब्लेम किंवा शक्ती किंवा कमजोरी असे काही जे प्रॉब्लेम असतील तर, किंवा ऑलिगोस्पर्मिया असेल, ॲझोस्पर्मिया असेल, त्याच्यामुळे इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम असतील, तर अशा रुग्णांना मी परदेशामध्ये पण औषधी पाठवण्याचा मी नेहमी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, तर ही औषधी जी आहे, ही जी मी औषधी बनवून घेतलेली आहे फक्त औषधी नसून याच्यामध्ये माझा चाळीस वर्षाचा मी अनुभव टाकलेला आहे. आज दहा लाख लोकांच्या वर रुग्णांना मी एक्झामिनेशन केलेलं आहे, ट्रीटमेंट दिलेली आहे, त्यांना सॅटिस्फॅक्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी औषधी मी बनवून घेतली याच्यामध्ये मी जेव्हापासून औषधी तयार करणं सुरू केलं तेव्हापासून मी प्रत्येक वर्षी न्यू इम्प्रूव्ड फॉर्म्युला किंवा नवीन नवीन इन्ग्रेडियंट टाकून कसं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगल्यात चांगले रिझल्ट दे देऊ शकतील अशी औषधी मी स्वतः बनवून घेत असतो. आणि याच्यातले जे घटक आहेत, अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, सफेद मुसळी आहे, लोह भस्म आहे, इतर भस्म आहेत किंवा कवच बीज आहेत, असे जे काही घटक असतील हे मी स्वतः परचेस करून मी स्वतः तयार करून घेत असतो. म्हणून हे प्युअर फॉर्ममध्ये औषधी असतात, हे काही बाजारू औषध नसतात. तर प्युअर फॉर्ममध्ये औषधी तुम्हाला जर माझ्या क्लिनिकमध्ये जर येणं अवेलेबल होत नसेल तर अल्फाजेन आणि व्हिगोमॅक्स दोन कॅप्सूल सकाळी, दोन कॅप्सूल संध्याकाळी, हे जर तुम्ही सहा महिने जर घेतलं तर मला वाटतं कोणत्याही लैंगिक समस्या असो तर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट होऊ शकतं. याच्याबद्दल याच्याबरोबरच आम्ही अल्फाजेन ऑइल पण देतो. या अल्फाजेन ऑइलची पण दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी तुम्हाला इंद्रियाची मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. तरी मित्रांनो, जर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नसाल किंवा माझ्याकडे येणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही माझ्या दिलेल्या फोनवर केव्हाही कॉल करून तुम्ही ऑनलाईन पण औषधी मागू शकता आणि तुम्हाला प्युअर फॉर्ममध्येच आयुर्वेदिक औषधी तुमच्यापर्यंत within a span of two to three days तुम्हाला मिळू शकतात. तरी मित्रांनो, जर प्रॉपर तुम्हाला काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्हाला केव्हाही फोन करा, केव्हाही कॉल करा. मी तुम्हाला प्रॉपर फोनवर काउन्सिलिंग करून, फोनवर कन्सल्टेशन देऊन तुम्हाला या औषधी जे प्युअर फॉर्ममध्ये बनवले आहेत ते मी तुम्हाला पाठवू शकतो. धन्यवाद मित्रांनो.